आणि भगवंतमय भक्तिमय वातावरणामध्ये केलेलं अन्न त्या घरातल्या साधकाच्या हातून तो भगवंत सुद्धा जेवण करतो. कोणत्याही पितृबाधेचा दोष असू शकेल, प्रेतबाधेचा दोष असू शकेल किंवा कोणत्याही तांत्रिक मांत्रिक ऊर्जा त्या जागेमध्ये असू शकेल. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, gorakhnath बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका साधकाचे खानपान कसे असावे, जेवण कसे असावे, साधकाने परग्रह अन्न घ्यावे की न घ्यावे. परग्रह अन्न याचा अर्थ होतो की दुसऱ्याच्या घरामध्ये एखाद्या साधकाने जेवण करावे की न करावे. मग परग्रह अन्न घेतल्याच्या नंतर त्या साधकाच्या साधनेमध्ये त्याचे इफेक्ट कसे होऊ शकतात, त्याच्या बुद्धीवरती, त्याच्या मनावरती दूषित अन्न खाल्ल्याचे परिणाम हे कसे होऊ शकतात, त्याच्या साधनेमध्ये, त्याच्या भक्ती मार्गामध्ये, आध्यात्मिक मार्गामध्ये त्याची उन्नती होताना बाधा किंवा अडथळे हे कसे निर्माण होऊ शकतात, यावरती आजचा व्हिडिओ हा खास करून बनवलेला आहे. पहा, अनेक वेळा आपण ऐकलेलं असेल किंवा वाचलेलं सुद्धा असेल की परग्रह अन्न वर्ज्य करावे, किंवा आपण ज्याचे पारायण करूयात किंवा आपण म्हणूयात की नाथांचं पारायण असेल किंवा गुरुचरित्राचं पारायण असेल, यामध्ये सुद्धा कुठेतरी एक नियम आपल्याला पाहायला मिळतो की परग्रह अन्न वर्ज्य करावे. याचा अर्थ काय होतो की दुसऱ्याच्या घरामध्ये आपण जेवण करू नये. कारण पहा, अन्न याचा जर आपण विचार केला तर याला अनन्यसाधारण महत्व आहे. कारण अन्न हा एक प्रकारचा संस्कारच आहे. त्याच्यामुळे लहान मुलं किंवा लहान बाळ ज्याला फर्स्ट टाइम अन्न किंवा त्या अन्नाचं प्राशन ज्या ज्या वेळेस त्याला केलं जातं त्यावेळेस सुद्धा आपल्याला शुभ मुहूर्त हे पाहावा लागतो, ज्याला आपण अन्नप्राशन विधी सुद्धा म्हणतो. कारण अन्नाचा सरळ सरळ संबंध आपल्या मनाशी आणि बुद्धीशी सुद्धा आहे. त्यामुळे एक महान किंवा कहावत सुद्धा आहे की जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. आणि पहा, साधकाने किंवा एखादा देवीचा पुजारी असेल किंवा देवाचा पुजारी असेल तर साधकाने निश्चितपणे सात्विक राहणं किंवा सात्विक अन्न खाणे खूप महत्वाचं आहे. साधक हा सात्विक किंवा आध्यात्मिक मार्गावरती त्यावेळेसच पुढे जाऊ शकतो जेव्हा त्याचं मन हे शांत असेल आणि सात्विक असेल. कारण साधनेच्या क्षेत्रामध्ये किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये आपण खात असलेल्या अन्नाला अनन्य साधारण महत्व आहे. पहा, याबद्दल सांगताना मी तर म्हणेल, साधक ज्या घरामध्ये राहतो, ज्या घरामध्ये तो अनुष्ठान करतो, देवांची पूजा करतो, नामजप करतो, देवाचे कोणतीही प्रती देवाची केली जाणारी भक्ती भावना करतो, त्या घरामध्ये आपसुकपणे एक सात्विक लहरी किंवा एक ऊर्जा किंवा चैतन्य हे पॉझिटिव्ह स्वरूपाचे झालेले असते. त्यामुळे ज्या घरामध्ये तो साधक अन्न ग्रहण करतो म्हणजे स्वतःच्या घरामध्ये, त्याचा इफेक्ट हा त्याला त्याच्या भक्ती मार्गामध्ये, आध्यात्मिक मार्गावरती पुढे जाण्यासाठी निश्चितपणे परिणामकारक होताना दिसतो. ज्या घरामध्ये तो साधक राहत असतो त्या घराची जागा, त्या घरामध्ये जागेमध्ये असलेले जे काही दोष हे आपोआपपणे मिटलेले असतात किंवा त्या जागेमध्ये एक प्रकारचे पुण्य म्हणा किंवा त्या जागेमध्ये एक पवित्रता ही निर्माण झालेली असते आणि हेच पुण्य आणि हेच पवित्रता त्या अन्नामध्ये सुद्धा उतरलेली असते ज्या घरामध्ये तो साधक अन्न हे जेवण करत असतो. थोडक्यात काय, ज्या घरामध्ये साधक राहतो निश्चितपणे त्या घरातले अन्न सुद्धा हे पवित्र असते, सात्विक असते. त्या साधकाच्या घरातील असलेल्या माता भगिनी यांना सुद्धा माहिती असते की याच्या हातनं साक्षात देव जेवण करत आहे किंवा देवाला हा जेवण घालणारा व्यक्तिरेखा आहे, तो भक्त आहे, तो साधक आहे. त्यामुळे ते सुद्धा कुठेतरी कटाक्षाने त्यांचं जेवण म्हणजे त्या साधकाचे जेवण म्हणा किंवा त्याचं खानपान याकडे विशेष महत्व किंवा लक्ष हे देत असतात. त्यामुळे अशा साधकांच्या घरामध्ये भगवंतही नांदतो आणि भगवंतमय भक्तिमय वातावरणामध्ये केलेलं अन्न त्या घरातल्या साधकाच्या हातून तो भगवंत सुद्धा जेवण करतो. मग बाहेरच्या घरामध्ये जेवण न करण्यामागे रिझन काय, किंवा ज्याला आपण परग्रह अन्न वर्ज्य असे म्हणतो. पहा, याच्यामध्ये रिझन किंवा उदाहरण द्यायचं झालं तर अनेक उदाहरण मला देता येतील. इथे मी काही ठराविक उदाहरण आपल्यासमोर मांडत आहे. एखाद्या जागेमध्ये दोष असेल, मग कोणताही दोष असू शकेल, कोणत्याही पितृबाधेचा दोष असू शकेल, प्रेतबाधेचा दोष असू शकेल किंवा कोणत्याही तांत्रिक मांत्रिक ऊर्जा त्या जागेमध्ये असू शकेल. तर अशा जागेमध्ये तयार केलेले अन्न जर एखाद्या साधकाने जर ग्रहण केलं तर निश्चितपणे तो दोष त्या अन्नाच्या मार्फत त्या साधकामध्ये उतरतो, त्याच्या पाठीमागे तो जातो. त्यामुळे अशा दोषयुक्त जागेमध्ये केलेल्या अन्न ग्रहणाच्या सेवनामुळे तो साधक सुद्धा दोषयुक्त होतो किंवा ते होण्याचे चान्सेस हे जास्त वाढतात. इव्हन एखादा साधक एखाद्याच्या घरी जेवणासाठी जात असेल, परंतु तो जेवण करणारा किंवा जेवण बनवणारा व्यक्ती त्याच्या मनामध्ये असलेली भूमिका कोणती आहे हे आपल्याला माहिती नसते. किंवा ज्याला आपण म्हणूयात ना की एखाद्याच्या जेवणामध्ये किंवा एखादा माणूस जेवण करत असेल तर तो जेवण करताना शिव्यागाळी करत असेल, एखाद्याला बद्दुआ देत असेल किंवा श्राप देत असेल, अभद्रवाणी बोलत असेल, अमंगलवाणी ज्याला आपण म्हणूया अशा काही वाणी तो बोलत असेल, तर निश्चितपणे जे काही गुणधर्म असतात किंवा ज्यामध्ये आपण म्हणूयात ना की श्रापवाणी किंवा अमंगलवाणीच्या मार्फत निघालेले जे अपशब्द असतात त्याचा इफेक्ट सुद्धा आपल्या जेवणावरती होतो किंवा जेवण बनवत असताना त्या घटकांवरती होतो. आणि असे जेवण केल्यामुळे सुद्धा निश्चितपणे त्या साधकाची बुद्धी ही भ्रष्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आजही जे संतजन आहेत किंवा आपले जुने मंडळी आहेत ते सुद्धा सांगताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतात किंवा आपण ऐकलेलं सुद्धा असतं की जेवण बनवताना देवाचे नाव घ्यावे, रामाचे नाव घ्यावे, कृष्णाचे नाव घ्यावे, जेणेकरून त्या जेवणाला एक प्रकारचा गोडवा, एक प्रकारचा रस किंवा एक प्रकारचं माधुर्य त्या जेवणामध्ये उतरतं. जेवण बनवताना किंवा कणिक तिंबत असताना किंवा भाज्या आपण बनवताना कधीही अमंगलवाणी ही खऱ्या अर्थी बोलल्या गेली नाही पाहिजे किंवा ती बोलू सुद्धा नाही. त्यामुळे अशा अमंगल बोलल्या गेलेल्या वाणीमुळे किंवा अपवित्र जागेमध्ये जेवण केलेल्या जागेमुळे त्या जागेतले दोष, त्या जागेतले पीडा किंवा त्या व्यक्ती मागे असलेला दोष, त्याची पीडा ही त्या साधकाच्या मागे येण्याचे चान्सेस कुठेतरी जास्त होतात. मग याचा इफेक्ट कुठं पाहायला मिळतो तर तो इफेक्ट होतो त्या साधकाच्या दैवी मार्गामध्ये, त्याच्या आध्यात्मिक मार्गामध्ये, तो करत असलेल्या भक्तीच्या मार्गामध्ये. अशा अन्नाच्या स्वरूपामध्ये भगवंताकडनं किंवा त्याचा इष्ट आराध्य देवतेकडनं त्याला प्राप्त होणारी ऊर्जा असेल, काही दैवी चेतना असतील किंवा आध्यात्मिक प्रगतीतल्या काही सूक्ष्म जगतातल्या गोष्टी असतील तर ते प्राप्त होताना त्या साधकाला अडथळा निर्माण होतो. मग हळूहळू याचा इफेक्ट कुठेतरी आपल्याला पूजेवर होताना पाहायला मिळतो. पूजेमध्ये खंड पडायला सुरुवात होते, मनामध्ये घाणेरडे विचार येताना किंवा पूजा चालू असताना मनामध्ये घाणेरडे विचार येणे, चुकीचे विचार येणे, अशा भावना उत्पन्न व्हायला सुरुवात होतात. हे सर्व जे इफेक्ट आहेत ना, थोडक्यामध्ये एक म्हणूयात ना की नकारात्मकता किंवा निगेटिव्ह एनर्जी ही मनावरती आघात करायला सुरुवात होते अशा परग्रह किंवा दूषित जागेमध्ये किंवा दूषित व्यक्तीच्या हातून केलेल्या अन्न सेवनामुळे. त्यामुळे मी मार्गदर्शन करताना निश्चितपणे असं सांगेल, जे अनुष्ठान करणारे असेल, जे देवी किंवा देवतांचे साधक असतील किंवा असं कोणताही साधक असेल, त्याचं त्याच्या इष्टाप्रती, तो आराध्य मानत असलेले देवतेप्रती काही कनेक्टिव्हिटी असेल, काही कनेक्शन असेल, तर अशा प्रत्येक साधकाने परग्रह अन्न वर्ज्य हे निश्चितपणे केलेच पाहिजे. कारण एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी जर एवढे मोठे पाप आपल्याला लागणार असेल तर हे कोणी विकत घ्यावे. त्यामुळे परग्रह अन्न वर्ज्य करणे, खास करून साधकांनी हा नियम अंगीकारणे हे खूप महत्वाचं आहे. आज योगायोगाने bhishmashthami सुद्धा आहे. भीष्म पितामह जे महाभारतातील धुरंधर योद्धे, जे अजय, ज्यांचा पराजयच होऊ शकत नाही किंवा ज्यांना इच्छा मरण वरदान असे प्राप्त होते, इव्हन आपण ज्याला म्हणूया ना थोडक्यात त्यांना अमरत्व असलेलेच एक प्रकारे वरदान होतं. जेव्हा भीष्म पितामह हे दुर्योधनाच्या घरी जेवण करायला जातात, म्हणजे महाभारतामध्ये सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी असा उल्लेख पाहायला मिळतो की दुर्योधनाच्या घरी जेवण केल्यामुळे भीष्म पितामह हे सुद्धा योग्य आणि अयोग्य निर्णय घेण्यामध्ये असमर्थ ठरतात. ते पांडवांच्या बाजूने निर्णय घ्यायचा सोडून कौरवांच्या बाजूने युद्ध लढलेले आहेत. याचा सुद्धा इफेक्ट हा कुठेतरी अन्नाशी लावला गेलेला आहे. नवे नवे याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, याच महाभारतामध्ये साक्षात भगवंत प्रभू श्रीकृष्णांनी दुर्योधनाच्या घरी जेवण करण्याचे कसे टाळलेले आहे, त्याचं जेवणाचं आलेलं आमंत्रण याचा प्रस्ताव सुद्धा कसा अमान्य केलेला आहे, याची सुद्धा माहिती आपल्याला महाभारतामध्ये मिळते. असो, सांगण्याचा जो उद्देश आहे तो तुम्हाला कळालेलाच असेल. आणि इव्हन मी तर असं सुद्धा म्हणेल की काही तंत्रप्रयोग आहेत, तंत्रप्रयोगामध्ये अन्नाच्या मार्फत एखादी गोष्ट जर एखाद्याच्या खाण्यामध्ये घातली गेली किंवा एखाद्याला आपण ऐकतो किंवा म्हणतो की याला खाण्यामध्ये काहीतरी घातले गेलेलं आहे, म्हणजे तंत्रक्रियेमध्ये, म्हणजे तंत्रक्रिया सुद्धा अन्नाच्या मार्फत जर कुणाच्या खाण्यामध्ये घातली गेली असेल तर ती सुद्धा त्या व्यक्तीच्या बॉडीवरती, त्याच्या मनावरती खूप लवकर इफेक्ट करणार ठरते. त्यामुळे परग्रह अन्न वर्ज्य करणे खूप महत्वाचं आहे. चला, आशा आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी छोटासा का होईना परंतु मोठा परिणाम कसा होईल याचा भावार्थ शिकवणारा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न केला असेल, हा तुम्हाला निश्चित कळालेला असेल. त्यामुळे जसा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचला हा इतरांपर्यंत सुद्धा पोहोचू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. सतनमो आदेश गुरुजी गो आदेश, अलख निरंजन आदेश.